PM किसान योजनेअंतर्गत पोस्ट खात्यामध्ये राज्य व केंद्र असे दोन्ही मिळून प्रत्येक लाभार्थी खातेदारास 6,000 रुपये जमा झालेत. परंतु पोस्ट खात्यात पैशाचा तुटवडा असल्यामुळं शेतकरी त्रस्त आहेत. पोस्टाच्या वरिष्ठ कार्यालयाने दखल घ्यावी म्हणून विविध संघटनांचा आंदोलनाचा इशारा आहे. तर पोस्ट कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून तो मी नव्हेची भूमिका कायम आहे.
मी राहुल सावंत, प्रतिनिधी, आसूड न्यूज चॅनल, मावळ, पुणे. आपण आहोत वडगावमध्ये, तर परत आपण काकांना त्यांचे नाव विचारू. काका, तुमचे नाव सांगा.
दशरथ हरिभाऊ ढमाले.
दशरथ हरिभाऊ ढमाले. मला काका सांगा की PM किसान अंतर्गत योजना अंतर्गत तुम्हाला त्याचा लाभ झालाय का, किंवा तुम्हाला पैसे भेटलेत का त्याचे?
हो, भेटले, भेटतायत.
आणि अधिकाऱ्यांचा कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद येतोय?
प्रतिसाद अजिबात देत नाहीयेत.
अधिकारी तुमच्या सन्मानाने बोलतात का? आणखीन काय बोलायचं?
बाकी काय आता बोलायचं, जे काय बोलायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आमचं नशीब म्हणायचं की तुमचे येऊन आमची मुलं हे भाग्य म्हणायचं आज. कारण ही मंडळी धुडकावून लावतात, जवळच घेत नाहीये. ते ज्या वेळेला कार्यक्रम होता त्यावेळेला तिथं इथला एक नारायण ठाकर म्हणून आहे, त्यांनी त्याची दखल साऱ्यांना आम्हाला धुडकावून लावलं, जसं काय याच्या का हे आहे तो याचा आहे, नाव बी आहे ना मला. आणि अनेक योजनेचे त्या कामं करतो, पण तो मनुष्य त्यांनी काय केलेलं, त्याचे सगळे सोयरे, आप्त स्वकीय, गणगोत्र यांचीच कामं करतो, आपली काही कामं करत नाही. त्यासाठी मी आमदाराकडे सुद्धा जाणार आहे त्याबद्दल चौकशी करायला, हे नेमकं काय करतात आणि हे कशासाठी ठेवली हे त्यांना मी विचारणार आहे. ही माणसं जर आपल्या याचा स्वार्थानं करत असेल तर आम्ही नेमकं काय करावं?
काका, तुम्ही बोला 2 मिनिट, तुम्हाला काय बोलायचं याच्यात?
काय याच्याबद्दल आता आम्हाला हे जरी कळलं तर आम्हाला ते काय करावं हेच कळत नाही ना आम्हाला. याच्याबद्दल काय करावं, काय करायला पाहिजे?
काम करत नाही.
नाही ना, याच्यावर समजून सांगायला पाहिजे ना, असं असं करावं.
नाही का?
तुम्हाला PM किसान लाभ नाही झाला?
नाही, नाही, पैसे नाही.
नाही झालं माझं.
धन्यवाद. काका, मला सांगा की तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत त्याचा लाभ होतोय का? तुम्हाला पैसे मिळतात का?
नाही भेटत.
नाही, योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे वगैरे भेटतात का किसान PM योजनेअंतर्गत?
नाही भेटत.
काका, तुम्हाला?
मी सर्व कागदपत्र तयार केली, सगळे सोयरे, आप्त स्वकीय, गणगोत्र यांना हे करतात आणि बाकीच्याला असे धुडकावून लावतात. हे इथलीच माणसं, आमच्याच इथली माणसं आहेत, पण त्याचा गैरफायदा घेतात, आमच्या पदरात काही पडू देत नाही.
कागदपत्र आता सध्या माझ्या जवळ आहेत.
आणि अधिकारी तुमच्याशी सन्मानाने बोलतात का?
नाही नाही, बोलतच नाही आहेत.
समजून सांगत नाही.
हा, काय नाही, काय नाही, अजिबात सांगत नाही. आता त्याच्यासाठी मी आमदाराकडे जाणार आहे. आता विधवा अनुदान किंवा मतिमंद अशी जी काय मंडळी आहेत त्यांना बी काय करू देत नाही. धुडकावून लावलं आम्हाला. जे मागं अभियान इथं तयार केलं होतं भेगडे लान्समध्ये, आमची काही जात फिर्याद घेतली नाही. मुकाट यावं लागलं. सारे कागदपत्र तयार, फक्त मोदी साहेबांचे 6,000 रुपये जे आहेत ना तेवढे मात्र मिळतात. आणि आता महाराष्ट्र शासन काय देईल ते सांगता येत नाही. ते मिळेल अजून काय बघितलं नाही, पण मोदी साहेबांचे तेवढे मिळतात.
पुणे आपण आहोत वडगाव या पोस्ट ऑफिसमध्ये. तर आपल्यासोबत मॅडम आहेत अधिकारी, मॅडमशी बोलू, त्यांच्या प्रथम त्यांचे नाव विचारू. मॅडम, तुमचे नाव सांगा.
प्रेरणा मेश्राम.
प्रेरणा मेश्राम. मला सांगा मॅडम, आपल्यामध्ये PM किसान शेतकरी लाभार्थी आपल्या शेतकऱ्यांना योग्य प्रकारे आपले सर्व्हिस देताय का तुम्ही?
हो, आमच्याकडे जेवढे येतात तेवढ्या सगळ्यांना आम्ही पेमेंट करतोय.
आतापर्यंत किती जणांना खाते वाटे झाले PM किसान योजनेअंतर्गत?
आता डेली आमच्याकडे 10-15 कस्टमर असतात सकाळी.
आणि लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
आहे, आता बरेच जण चौकशी करायला येतात, काही जणांचे जमा झालेले पण नसतात, काही जणांना मेसेज नसतो. त्यांना ज्यांचे जमा झाले नाही त्यांना आम्ही इन्क्वायरी करून सांगतो की तुमचे पैसे आलेले नाहीये, तुम्ही परत कृषी अधिकाऱ्याला जाऊन भेटा किंवा कशामुळे जमा झाले नाही. आणि ज्यांचे जमा झाले असेल आम्ही त्यांना सगळ्यांना 100% पेमेंट देतो.
आणि तुम्ही शेतकऱ्यांना योग्यतेप्रमाणे अधिकार किंवा त्यांच्या समस्या सोल्व करतात का?
हो, त्यांच्या सॉल्व म्हणजे आता PM किसानच्या संदर्भात त्यांचं जे काय पेमेंट जमा झालेलं आहे तेच फक्त काढून देणे एवढंच आमचं किंवा त्यांना काय प्रॉब्लेम असेल विचारलं तर आम्ही योग्य ती सगळी माहिती पुरवतो आम्ही त्यांना.
आसूड LIVE करता राहुल सावंतसह दत्ता वाघमारे, पुणे, मावळ.